मॅम, एक प्रश्न आहे. मायक्रोवेव्ह अब्लेशनच्या नंतर युट्राइन लाइनिंग अफेक्ट होते का?
हं. हा एक चांगला प्रश्न आहे, पण तो आन्सर करायला थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण ही प्रोसिजर कोण करतं त्याच्यावर आहे. कारण ह्या प्रोसिजर करण्यासाठी खूप एक्सपिरियन्स आपल्याला असला पाहिजे. कारण काय होतं, मायक्रोवेव्ह ॲब्लेशनमध्ये आपण जेव्हा डिसीज्ड पार्टला, म्हणजे जो खराब झालेला भाग आहे, जो ॲडिनोमायोटिक टिश्यू आहे, त्याला जेव्हा आपण हीट देतो तेव्हा ही हीट जर जास्त झाली तर ती आजूबाजूच्या अवयवांवर पण पसरू शकते. आणि असं जर झालं, ही जर एंडोमेट्रियल कॅव्हिटी, म्हणजे जिथे आपलं एंडोमेट्रियम असतं, आतली परत असते की ज्याच्यावर आपलं बाळ चिकटणार असतं, त्याच्यापर्यंत जर पोचली तर आपलं एंडोमेट्रियम डॅमेज होऊ शकतं. आणि असं जर झालं तर गर्भधारणेला अडचण येऊ शकते, कारण बाळाला जे काही पोषण मिळत असतं ते गर्भाशयाच्या आतली परत म्हणजे एंडोमेट्रियममधून. ती एक मांसल गादी असते की जिच्यातून बाळाला रक्त मिळतं, न्यूट्रिशन मिळतं. आणि तीच जर ॲब्लेशनमध्ये जर खराब झाली तर मात्र कन्सीव्ह होणं थोडंसं अवघड होतं. त्यामुळे व्यवस्थित एक्सपिरियन्स सर्जनकडूनच ही सर्जरी आपण करून घ्या.